मित्रांनो, आज आपण आलो आहेत भूषण दादा आणि किरण दादा यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला एक नंबर जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. प्रॉपर दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करून आपण जोड्या घेण्याचा प्रयत्न करा. किरण दादा, नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार बैल आता.
चार बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे?
आता चालू आहे बाजार, येऊ राहिले गिऱ्हाईक.
येऊ राहिली का?
हो.
पुढचे बाजार चांगले भरतील अजून.
चांगले बाजार.
सध्या बाजारामध्ये काय काय रेंज चालू आहे आता बैलांची? म्हणजे तेजीमध्ये का मंदीमध्ये आता सध्या?
चांगलं आहे तरी बी तेजी आता.
तेजी सध्या आता.
हो.
कुठली खरेदी असते मग आपली?
आपली घाटवरची.
घाटावरची खरेदी असते. आणि आपल्या दावणीला व्यवहार मग कसे होतात?
झोपून पैसे. जे नाही ते द्यायचं, झोपून पैसे आणायचे.
झोपून पैसे. बरोबर.
बदला सदला सर्व करू आपण.
बदला सदल्याचा व्यवहार बी करतात, फोडून पण देतात आपण.
हो.
बरोबर. काय किंमत मग जोडीची आपण?
त्यांची 1,25,000 सांगायला आहे.
बरोबर.
1,10,000 द्यायची.
1,25,000 सांगायची, 1,10,000 आपल्याला देऊन टाकायची.
हो.
दाताला कसे आहेत दोघी?
करतात दोन्ही.
दाताला हे दोघी करतात. काय गॅरंटी?
बाईला सोडले इतके गरीब आहेत.
एकदम गरीब आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो, बाईला सोडले. हां.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होते.
मित्रांनो, जोडी पण चांगली, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीचे
यांची 1,55,000 सांगायला आहे.
1,55,000 रुपये सांगायला आहेत.
हो.
आणि द्या घ्यायला मग
1,31,000 देऊन टाकू.
1,31,000. काही मागणी बिगणी?
मागताय 1.10ला, 1.15 मागताय तुम्ही.
1.10ला, 1.15ला मागू राहिले.
हो.
दाताला आहे दोघी?
करतात ते दोन्ही.
दाताला एक करदात करू राहिले, सहा दात करदात.
हे सहा हजार करतात.
काय गॅरंटी मग दोघांची?
सगळ्या कामाची गाड्या वकरायची सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो. सर्व गॅरंटी करतात.
मित्रांनो, जोड्या पण चांगल्या आहेत. दोन जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दोन आहेत आपल्या बताया.
हो, दोन.
तर नाव नंबर सांगा आपला.
माझं नाव किरण आहे चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.